नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 News. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
वर्धा जिल्हा महिला निरीक्षक सुरेखाताई पाटील यांच्या हस्ते.
आर्वी विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे यांच्या नेतृत्वात जनसंपर्क कार्यालयात नियुक्त्या. वर्धा जिल्हाध्यक्ष शरद शहारे, महिला आघाडी वर्धा जिल्हा अध्यक्षा ग्रामीण अश्विनी शिरपूरकर, रोजगार व स्वयंरोजगार वर्धा जिल्हाध्यक्ष रेखा वानखेडे, युवक सेल वर्धा जिल्हाध्यक्ष मयूर डफळे, सामाजिक न्याय विभाग वर्धा जिल्हाध्यक्ष कपिल मोड, असंघटित कामगार वर्धा जिल्हाध्यक्ष आशिष मेश्राम यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. आर्वीकडे सध्या अजितदादा पवार गटाचं वरिष्ठ पातळीवरून अतिशय गांभीर्यानं व सूक्ष्म नियोजनातून संघटनात्मक बांधणींवर वर्धा जिल्ह्यात लक्ष आहे. सातत्यानं पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून प्रत्येक गोष्टींचा आढावा घेतला जात असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाची जिल्ह्यात वेगानं होणारी वाढ याची प्रचिती देत आहे. पक्षवाढीच्या दृष्टीनं स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्ष व महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, महिला बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे जिल्ह्यात लक्ष ठेवून आहे. नुकतेच आर्वीत महिला बाल कल्याण मंत्री व युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये भव्य महिला मेळावा झालाय. लगेच काल महिला जिल्हा निरीक्षकांच्या उपस्थितीत वर्धा जिल्हा अध्यक्ष शरद शहारे व ग्रामीण महिला जिल्हा अध्यक्षा अश्विनी शिरपूरकर सह 5 सेलच्या जिल्हा अध्यक्षांची उपस्थिती व सर्व सेलच्या नियुक्त्या आणि पक्षवाढीचं नियोजन हे लक्षवेधक असल्याची चर्चा आहे. कार्यक्रमादरम्यान नियुक्ती झालेले पदाधिकारी युवक सेलच्या विधानसभा अध्यक्ष कमलेश चिंधेकर, आष्टी तालुका अध्यक्षपदी शोएब खान अली खान, कामगार विभागाच्या वर्धा जिल्हा उपाध्यक्षपदी अशफाक शेख, आर्वी शहर अध्यक्षपदी राजू उर्फ शरद सहारे, आर्वी शहर कार्याध्यक्षपदी रामचंद्र मारबते, आर्वी तालुका अध्यक्षपदी अब्दुल दानिश अब्दुल जाकीर, कामगार सेलच्या महिला आर्वी तालुका अध्यक्षपदी योगिता धोंगळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर सामाजिक न्याय विभागाच्या आर्वी विधानसभा अध्यक्षपदी माजी मुख्याध्यापक राजानंदजी वानखडे, आर्वी तालुका अध्यक्षपदी मोहन खडसे, आर्वी शहर अध्यक्षपदी कुणाल माकोडे, आर्वी शहर कार्याध्यक्षपदी प्रदीप खांडेकर, महिला आघाडी सामाजिक न्याय विभागाच्या आर्वी शहर अध्यक्षपदी संगीता मेश्राम, आर्वी शहर कार्याध्यक्षपदी भारती पोटफोडे, आर्वी शहर उपाध्यक्षपदी प्रज्ञा हुमणे, रोजगार व स्वयंरोजगार विभागाच्या आर्वी शहर संघटक सचिव म्हणून सध्या संध्या गाढवे व तालुका उपाध्यक्ष म्हणून दाभारकर नियुक्ती झाली आहे. तसेच महिला आघाडी ग्रामीण जिल्हाध्यक्ष यांनी वर्धा जिल्हा उपाध्यक्षपदी शुभांगी कलोडे, पुलगाव देवळी विधानसभा अध्यक्ष म्हणून वर्षा चव्हाण, वाठोडा पंचायत समिती सर्कल प्रमुख लता राऊत, हनुमान वार्ड अध्यक्षा माधुरी कवडे, शहर संघटकपदी सचिवपदी अनिता राणे आणि आर्वी शहर उपाध्यक्ष वृंदा शेठभाते यांची नियुक्ती केली आहे. यावेळी आर्वी शहर अध्यक्ष दिलीपराव बोरकर, आर्वी तालुका अध्यक्ष अरुणराव उमरे, जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव धानोरकर, जिल्हा सरचिटणीस दिनकर कोयरे, महिला आघाडी शहर अध्यक्षा मीना बरवटकर, तालुका अध्यक्षा माधुरी सपकाळ, सामाजिक न्याय विभाग अध्यक्षा अर्चना धवणे, रो व स्व रो we सह अध्यक्षा सोनाली जैन व रो व स्वता अध्यक्षा सुषमा अतकरे, आर्वी शहर कार्याध्यक्ष इशरत जहा रशीद शेख, स्व रो शहर अध्यक्षा सोनू चिंधेकर, रोशनी सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष उत्तमराव चव्हाण, कमलेश चिंधेकर, रशीद शेख, किशोर मानमोडे व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Garja Maharashtra 24 News करिता पंकज रोकडे, आर्वी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.